आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी मागितलेल्या माफीवर शरद पवारांनी सवाल उपस्थित केलेत. पंतप्रधानांनी माफी मागितली आणि लगेच सावरकरांची माफी नाही मागितली हा विषय काढला. विषय काय? सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एकत्र चर्चा होऊ शकते का, असा सवालही शरद पवारांनी यावेळी उपस्थित केलेला आहे.
देवेंद्रजी फडणवीस, माननीय श्री अजीत दादा पवार एवं केंद्रीय मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल जी.
तुलना कशी करता, चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहित करता, अंगाशी आलं की माफी मागता, अशा शब्दात पवारांनी पंतप्रधानांवर टीका केली आहे.
हिंदवी स्वराज्य के संस्थापक महा
पुतळा पडला, माफी मागितली, प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली, प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली. टेलिव्हिजनवर मी ऐकली होती, मला माहिती नाही तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं पाहिजे. त्यांनी माफी मागितली आणि लगेचच सांगितलं की सावरकरांच्यावर टीका टिप्पणी केली जाते, त्यांच्यावर ज्यांनी टीका केली त्यांनी कधी माफी मागितली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, विषय काय? लोकांच्या ते अस्वस्थ काय? सावरकरांचं या ठिकाणी सावरकर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वर्ष तुरुंगामध्ये गेले, हा त्याग त्यांनी केला हे आपण मान्य करतो. पण सावरकर आणि शिवछत्रपतींची यांची चर्चा होऊ शकते एकत्र.
धन्यवाद. और आप.
हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली, मिळालेली सत्ता ही जनतेला भोसल्यांची सत्ता आहे असं कधी वागायची स्थिती आणली नाही. रयतेचं राज्य स्थापन करण्याचा विचार ज्यांनी मांडला त्या शिवाजी महाराज त्यांची तुलना आज देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने करतात आणि त्यातनं माफी मागितली माफी मागितली हे सातत्याने सांगितलं जातं. याचा अर्थ हा की चुकीच्या गोष्टी, चुकीचे विचार त्याला तुम्ही प्रोत्साहित करता आणि ते अंगाशी आलं किंवा माफीच्या नावानं आपली सुटका करण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी करतो.
Zee चोवीस तास.